नमस्कार, loksatta live आपलं स्वागत आहे. चित्रपटातील कलाकारांच्या निवडीवरून चर्चेत राहिलेला बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित चित्रपट पद्मावतीच्या या चित्रपटातील दि अभिनेत्री दीपिका पदुकोणच्या लुकवरून नुकताच पडदा उठला होता. सोशल मीडियावर दीपिकाच्या लुकचे एक स्केच नुकतेच प्रदर्शित करण्यात आले होते. पण या चित्रपटाशी निगडीत श्रुती महाजनच्या अकाउंटवरून जो फोटो शेअर करण्यात आला होता तो फोटो आणि ते अकाउंट तिचे नव्हते असे श्रुतीने नुकतेच स्पष्ट केले आहे. त्यामुळे तिच्या अनधिकृत फेसबुक अकाउंटवरून हा फोटो शेअर केला गेल्याचेही उघड झाले आहे. त्यामुळे दीपिकाचे Padmavati या चित्रपटातील लुक अद्यापही उघड झालेला नाही एवढेच दिसून येत आहे. संजय लीला भन्साली दिग्दर्शित Padmavati या चित्रपटामध्ये अभिनेत्री दीपिका पदुकोण मेवाडची राणी पद्मिनी किंवा Padmavati यांच्या भूमिकेमध्ये झळकणार असून अभिनेता रणवीर सिंग आणि दीपिका पदुकोण यांच्यासोबतच अभिनेता शाहिद कपूर सुद्धा या चित्रपटामध्ये झळकणार आहे. या चित्रपटामध्ये शाहिद कपूर दीपिकाच्या पतीची म्हणजेच मेवाडचा राजा रतन सिंग यांच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. नुकतेच मुंबईतील मेहबूब स्टुडिओ येथे या चित्रपटाच्या चित्रीकरणास सुरुवात झाली. घुमर या राजस्थानातील लोकनृत्य प्रकाराच्या चित्रीकरणाने या चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली असून या नृत्याच्या चित्रीकरणादरम्यान दीपिकावर सगळ्यांच्याच नजरा खळल्या होत्या.